नमस्कार, मी ज्ञानप्रबोधिनी या शाळेची विद्यार्थिनी. दरवर्षी विवेकानंद जयंती म्हणजेच बारा जानेवारीला शाळेमध्ये सूर्यनमस्कारांच्या स्पर्धा व्हायच्या. आम्ही चढाओढीने अगदी सातशे, आठशे, हजार पर्यंत सूर्यनमस्कार करत असू. त्यामुळे दरवर्षी जानेवारी आणि संक्रांत आली की मला सूर्यनमस्कार आणि त्या स्पर्धा आठवतात. आमच्या शाळेने आम्हाला सूर्यनमस्कारांची, व्यायामाची, खेळाची गोडी लावली. तशीच आत्ताच्या नवीन पिढीला आणि सर्वसामान्यांनाही सूर्यनमस्काराची महती कळावी आणि त्याची सवय लागावी अशी माझी मनापासून इच्छा असते. पीसीओडी, स्थौल्य, पोटाचे विकार किंवा पाळीच्या तक्रारी असलेल्या अनेक पेशंट्सना मी सूर्यनमस्कार हा व्यायाम नियमितपणे करायचा सल्ला देत असते. आजच्या युट्यूब व्हिडिओतून आपण पाहूया सूर्यनमस्कार नेमके का करायचे, त्याचे महत्त्व काय, त्याचे फायदे कोणते आणि त्याची शास्त्रीय पद्धत कोणती. मी dr.smitabora आणि Arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत आहे. मध्यंतरी झिरो फिगरसाठी करीना कपूर रोज एकशे आठ सूर्यनमस्कार करते असे ऐकून पाहून त्याला एक वलय किंवा ग्लॅमर प्राप्त झालं. अहो, पण आपल्याकडे अगदी प्राचीन काळापासून पतंजलींनी आणि आधुनिक काळात अयंगार गुरुजींनी, समर्थ रामदास स्वामींपासून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील योगासने, सूर्यनमस्कार यांची महती वर्णन केली आहे. सूर्यनमस्कार हा निव्वळ शारीरिक व्यायाम नसून आपल्या शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक उन्नतीसाठी करायची नियमित साधना किंवा उपासना किंवा अभ्यास आहे. आपले पूर्ण जीवन किंवा चराचर सृष्टी हे सूर्यावलंबी आहे. सूर्यामुळे सृष्टीला उत्साह, उष्णता, आनंद आणि जीवन मिळत असल्यामुळे प्राचीन काळापासून भारतामध्ये आणि इतरही देशांमध्ये सूर्याला एक देवता मानले आहे. आदित्यस्य नमस्कारम ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्त्रेषु दारिद्र्यम न उपजायते. दोन ओळींचा हा श्लोक, पण संस्कृत भाषेची गंमत अशी की थोड्या शब्दात मोठा आशय सामावलेला असतो. या श्लोकात म्हटले आहे, जे सूर्याला प्रतिदिन नमस्कार करतात त्यांना जन्मोजन्मी दारिद्र्य येत नाही. म्हणजेच शरीराचे, मनाचे, बुद्धीचे ऐश्वर प्राप्त करण्यासाठी, ऐहिक, सामाजिक आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी नियमितपणे सूर्यनमस्कार करावे. आपण आपल्या देशाच्या प्रतिज्ञेमध्ये म्हणतो की माझ्या देशातल्या समृद्ध परंपरांचा मला अभिमान आहे. आयुर्वेद आणि योग या आपल्या देशाच्या अशाच समृद्ध परंपरा सध्या जगभरात उत्सुकतेचा आणि अभ्यासाचा विषय आहे. भारत देखील योग आणि आयुर्वेद यांना जागतिक स्तरावर मान्यता आणि प्रतिष्ठा मिळावी यासाठी प्रयत्न करत आहे. याचाच एक भाग म्हणून एकवीस जून हा जागतिक योग दिवस जाहीर केला आहे आणि आयुष मंत्रालय संक्रांत ते रथसप्तमी या कालावधीमध्ये सूर्यनमस्कारांच्या प्रचार प्रचारासाठी योगदान देत आहे. दिल्ली विमानतळावर सूर्यनमस्काराच्या सर्व क्रियांचे एक अतिशय सुंदर शिल्प आहे आणि ते जगप्रसिद्ध झाले आहे. नेमके उत्तरायण किंवा संक्रांतीच्या काळात सूर्यनमस्काराचे महत्त्व का बरं आहे?
तर उत्तरायण म्हणजे संक्रांतीपासून एकवीस जून पर्यंतचा काळ. या काळात सूर्य उत्तर दिशेला प्रवास करतो, दिवस मोठा होऊ लागतो. भारताच्या सर्व प्रदेशांमध्ये संक्रांती किंवा पोंगल किंवा वेगवेगळ्या नावाने हा दिवस साजरा केला जातो. प्राचीन काळापासून उत्तरायण हा शुभ काळ मानला आहे. म्हणूनच भीष्मांनी शरपंजरी पडून उत्तरायणाची प्रतीक्षा केली. असो, जसे सृष्टीत असते तसेच आपल्या शरीरात असते, हा आयुर्वेदाचा मूलभूत सिद्धांत आहे. सृष्टीमध्ये सूर्य हे अग्नितत्वाचे प्रतीक, तसाच शरीरातला अग्नी आहे. आयुर्वेदानुसार अग्नितत्व हे शरीराच्या मध्यभागी आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांमध्ये बॅलन्स किंवा समतोल साधण्याचे काम तराजूच्या काट्याप्रमाणे अग्नी महाभूताकडे आहे. आपल्या आरोग्याचा आधार अग्नी आहे. त्या अग्नीचे संवर्धन करण्यासाठी सूर्यनमस्कार हा व्यायाम केला जातो. यामध्ये कोणी दहा आसने करतात, कोणी बारा आसने करतात. आता आपण पाहणार आहोत सूर्यनमस्कार करण्याची शास्त्रीय पद्धत योगतज्ञ सौ राखी गुगळे यांच्याकडून.
नमस्कार, माझे नाव राखी गुगळे. आज आपण सूर्यनमस्कार कशा पद्धतीने करावे हे पाहूया. चला तर मग सुरुवात करूया. मॅटच्या पुढच्या बाजूला उभे राहा. दोन्ही पाय जुळलेले, गुडघे आत खेचलेले, दोन्ही हातांचा नमस्कार छातीच्या मध्यभागी, खांदे मागे घेतलेले, मान सरळ. श्वास घेत दोन्ही हात वरती, हाताचे दंड कानाला चिकटलेले, मान वर मागे. श्वास सोडत कमरेतनं पुढे वाकत हात पायाच्या बाजूला, कपाळ आपलं गुडघ्याला चिकटलेलं, मान समोर. श्वास घेत डावा पाय मागे, डावा गुडघा जमिनीला चिकटलेला. श्वास सोडत उजवा पाय मागे, ताट सरळ अवस्था, समोर पाहणे, आपले गुडघे, छाती, कपाळ जमिनीला चिकटलेले, कमरेचा भाग वरती उचललेला. श्वास घेत मानवर, खांदे मागे, छातीवर. श्वास सोडत कमरेचा भाग वरती, गुडघे आत खेचावे, टाचा जमिनीकडे. श्वास घेत उजवा पाय पुढे, दोन्ही हातांच्या मध्ये, डावा गुडघा खाली, मान वर. श्वास सोडत डावा पाय पुढे, कपाळ गुडघ्याकडे. श्वास घेत दोन्ही हात वरती, दंड कानाला चिकटलेले. श्वास सोडत हाताचा नमस्कार छातीच्या मध्यभागी. धन्यवाद.
आता सूर्यनमस्कार करण्याविषयीच्या काही महत्त्वाच्या टिप्स. सूर्यनमस्कारासाठी स्वच्छ, शांत आणि हवेशीर जागा असावी. अंगावर सैल आणि शक्यतो सुती कपडे असावे. सूर्यनमस्काराच्या प्रत्येक स्थितीत श्वास घेणे आणि सोडणे यांचे एक शास्त्र आहे. याचे पालन केले तर प्राणायाम आणि योगासने दोन्हीचे संपूर्ण फायदे मिळतात. सूर्यनमस्कार करताना घाई न करता सावकाश करावे. सूर्योदय आणि सूर्यास्त यावेळी केलेले सूर्यनमस्कार शरीर आणि मन या दोन्हींसाठी उपयुक्त आहेत. सूर्यनमस्कार करताना अंगावर पडलेले ऊन आपल्याला सूर्याची ऊर्जा आणि आरोग्य प्रदान करते. आता पाहूया सूर्यनमस्कार नियमित केल्यामुळे होणारे फायदे कोणते. पहिले, शरीरातील अग्नीचे काम सुधारते. अग्नी म्हणजे केवळ पचनशक्ती किंवा भूक नसून प्रत्येक पेशीत होणारी चयापचय क्रिया आहे. सूर्यनमस्कार नियमित केल्यामुळे दिवसभर उत्साह, ऊर्जा किंवा एनर्जी टिकून राहते, कार्यक्षमता वाढते. या व्यायामामुळे शरीरातल्या प्रत्येक आणि प्रत्येक पेशीला फायदा होतो, प्रत्येक पेशीचे काम सुधारते. दुसरे, ज्यांना मलावरोध, पोट फुगणे, अपचन किंवा पोटाच्या काही समस्या आहेत त्यांना या व्यायामाचा उत्तम उपयोग होतो. कारण सूर्यनमस्कारामुळे पोटाचे स्नायू तसेच अंतर्गत अवयव यांच्यावर योग्य तो दाब पडतो आणि त्यांचे काम सुधारते. तिसरे, शरीर लवचिक आणि स्नायू हाडे बळकट होण्यासाठी हा उत्तम व्यायाम आहे. ज्यांना मणक्यांशी संबंधित तक्रारी आहेत त्यांचे सूर्यनमस्कारातील स्थितीमुळे पोश्चर सुधारते आणि मणक्याचे आरोग्य अबाधित राहते. चौथे, मधुमेह, थायरॉइड, पीसीओडी अशा आजारांमध्ये शरीरातील अंतस्रावी ग्रंथींचे काम बिघडलेले असते. हे योग्य करण्यासाठी सूर्यनमस्कारासारखा दुसरा व्यायाम नाहीच. पाळीच्या तक्रारी, पीसीओडी असलेल्या मुली, महिला यांनी किमान तीन महिने सलग सूर्यनमस्कार करावे. त्यांच्या बऱ्याच तक्रारी कमी होतात हे मी अनुभवाने सांगू शकते. सध्या सगळ्या वयोगटांमध्ये पाळीच्या संदर्भातल्या समस्या वाढत आहेत. त्यासाठी सगळ्या मुली, स्त्रिया यांनी नियमितपणे आपल्या दिनचर्येत सूर्यनमस्काराचा अंतर्भाव करायला हवा. शाळांनी आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्थांनी ही सवय सर्व वयोगटांना लावण्यासाठी पुढाकार घ्यायला हवा. <clears throat> सूर्यनमस्काराचा पुढचा फायदा आहे वजन कमी करणे किंवा पोटाचा वाढलेला घेर कमी करून शरीराचा बेडोलपणा कमी करून शरीर सुडोल सुगठित होण्यासाठी हा एक सर्वांग सुंदर व्यायाम आहे. सहावा, सूर्यनमस्कारामुळे शरीर मनाची सहनशक्ती वाढते, बेचैनी, अस्वस्थपणा कमी होतो. सध्या विद्यार्थ्यांना कॉन्सन्ट्रेशन करणे किंवा एकाग्रता साधणे अवघड जाते, त्यासाठी नियमित सूर्य सूर्यनमस्कार करणे हा उत्तम उपाय आहे. सातवा, नियमित सूर्यनमस्कारांचा अभ्यास केल्यामुळे हृदय, फुफ्फुस आणि सगळ्याच अवयवांचे आरोग्य सुधारते. असे असंख्य फायदे सूर्यनमस्कारामुळे होतात, पण हा थेअरीचा विषय नसून प्रॅक्टिकल आहे. त्याचा अनुभव घेतला तरच त्याचे महत्त्व.
सूर्याच्या आधाराने सिद्ध होऊ शकेल अशी निरोगी आणि दीर्घायू अशा जीवनाची त्रिसूत्री तुम्हाला सांगते. पहिले, नियमितपणे सूर्योदयाच्या आधी उठावे. दुसरे, वय आणि क्षमता यांच्या अनुसार रोज सूर्यनमस्कार करावे. आणि तिसरे, सूर्यास्ताच्या पूर्वी किंवा शक्य तितक्या जवळ जेवावे. या त्रिसूत्रीमुळे स्वास्थ्य, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते हे अगदी नक्की. मग मंडळी, या चर्चेतून उत्तरायण, सूर्यनमस्काराचे महत्त्व आणि हे इतर फायदे तुमच्या लक्षात आले असतील. तर मग नियमित सूर्यनमस्कार करा करा तुम्हाला झालेले फायदे आम्हाला कळवा. तुमच्या संकल्पांना माझ्या शुभकामना. हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. मग या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभम भवतु. धन्यवाद.